Agro solutionमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपला आल्याचा जो प्लॉट आहे आणि आजची तारीख 8 जून 2024 आणि शेतकरी मित्रांनो, आजचे बाजारभावाविषयी आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. शेतकरी मित्रांनो, आपला प्लॉट हा जर्मिनेशन हे 100% असं या पद्धतीने झालेलं आहे. मागं आपण एक बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक असं दिलं होतं. बऱ्याचशा भागामध्ये पाऊस हा चांगल्या पद्धतीचा चालू आहे आणि आमच्याकडे अजून काही चांगल्या पावसाची प्रतीक्षा आहे. पाऊस अजिबात नाही आहे फुलंब्री तालुक्यामध्ये आणि ठिबकच्या माध्यमातून आपण आता सध्या आपल्या प्लॉटला पाणी देत आहोत. शेतकरी मित्रांनो, आता मागं आपण एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक याला ड्रिंचिंग केली होती आणि त्याच पार्श्वभूमीवर आता एक फवारणी आपल्याला एक शेड्यूल आपण फवारणीचं याच्यावर घेणार आहोत आणि एक फवारणी आपण आपल्या प्लॉटवरती घेणार आहोत. करपा थोडा वाढत आहे प्लॉटवरती. शेतकरी मित्रांनो, आजचे जे बाजारभाव आहे 8 जून 2024चे आमच्याकडे जे चालू असलेले भाव 9700 रुपयापासून तर 9500 रुपयापासून तर 9800 रुपये प्रति क्विंटल दराचे बाजारभाव हे आमच्याकडे चालू आहे आणि हे आजचे बाजारभाव आहे. शेतकरी मित्रांनो, विषय असा झालेला आहे की आपल्याकडे काय झालेलं आहे की बाजारभाव हा जुन्या मालाचा आहे, नवीन मालाला बाजारभावाला थोडी अडचण येत आहे. आता आपला प्लॉट हा अशा पद्धतीचा उष्टून आलेला आहे, म्हणजे 100% जर्मिन झाले, एक एक फुटापर्यंत आपला प्लॉट हा उगलेला आहे. तर मग नवीन मालही भरपूर आपला असा हा बनलेला आहे. त्यामुळं काय होतं आहे की नवीन आणि जुन्याची सांगड घालायची आपल्याला आणि दोन्हीही रास्त भावामध्ये म्हणजे चालू मार्केटच्या भावात जोपर्यंत व्यापारी घेणार नाही तोपर्यंत आपण आल्याचा प्लॉट हा होल्ड केलेला आहे. बऱ्याचशा भागामध्ये काय झालेलं आहे की आल्याच्या म्हणजे आता हे खोडवे साठी लोकांनी शेतकऱ्यांनी थांबवलेले आहे आणि आपल्याला काय करायचं शेतकरी मित्रांनो, एक महिना सव्वा महिना प्लॉट ठेवायचा आहे. एक महिना म्हणजे जूनचा पूर्ण कंप्लीट एक मंथ आणि जुलैच्या आपल्याला 15 तारखेच्या आत आपण कुठलाही शेतकरी काढू शकतात, कारण काय नवीन आणि जुना जे आले आहे ते सेम भावात चालले जाईल, म्हणजे बार्गेनिंग ही होणार नाही, चालू असलेल्या भावामध्ये जाईल. आता आपल्याला जो वाढीव भावाची अपेक्षा नाही आहे, पण आपला जो नवीन आणि जुने आले आहे ते आपल्याला सारख्या भावात जावे, आता ही आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याला ही अपेक्षा आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपण हा खोडव्याचा प्लॉट ठेवलेला आहे, कारण की सध्या चालू असलेले जे दर आहे ते दर आपल्याकडं 9700-800 रुपये प्रति क्विंटल चालू आहे, म्हणजे 10,000ला 200 ते 100 रुपये कमी असे चालू असलेले आपल्याकडे सध्याचे कंडिशनचे हे दर आहे. बरेचसे शेतकऱ्यांचे आल्याचे प्लॉट हे पिवळे पडत आहे आणि पिवळे पडून बरेच शेतकरी सांगतात की बा पिवळे पडत आहे, पिवळे पडाचं कारण काय आहे आणि कशामुळे पिवळे पडत आहे, तर याच्याबद्दल आपण लाईव्ह सेशनही घेत असतो. म्हणजे प्रत्येक काय होतं शेतकरी मित्रांनो, 2 ते 3 मिनिटाचा जो व्हिडिओ आपण अपलोड करत असतो त्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक इतकी मोठी माहिती आपण देऊ शकत नाही. त्यामुळं आपल्या प्रत्येक शेतकऱ्यांनी काय करायचं, आपण ज्यावेळेस लाईव्ह सेशन घेत असतो त्यावेळेस आपले प्रश्न हे विचारायचा प्रयत्न करायचा, जेणेकरून आपल्याला त्याच्यावरचा उत्तर मिळतील आणि आपल्याला जे पिकाचं होणारं नुकसान आहे ते नुकसान आपलं टळेल. सध्या ज्या आल्याच्या प्लॉटवरती जे स्पॉटचंही प्रमाण वाढतं आहे, हे बघा, म्हणजे असे येलो स्पॉट वाढत आहे. याच्यामध्ये कसं आहे की आपण याच्यामध्ये एक नॅटिव्हसारखे फंगीसाईड म्हणजे ट्युबिकॉनाझोल असलेले कंटेन असलेले फंगीसाईड वापरू शकतो. त्याच्यामुळं त्याच्यात रिकवर होणार आणि कवर होतो, म्हणजे याला ब्लाईट असं म्हणतो आपण, भुरी आणि ब्लाईट. आणि भुरी ब्लाईटमुळं काय होतं की पानावर टिपका पडतो, टिपका पडून पान हे करपत चालतं. तर त्या अनुषंगानं आपण त्याला नॅटिव्हसारखे फंगीसाईड, ॲमिस्टर टॉपसारखे फंगीसाईडचा वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.